नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीसाठी निवडणुकीचा आखाडा आता चांगलाच तापला आहे. उमेदवार कोण कोण आहेत, त्यांची नावं आता समोर आली आहेत. पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे नगरपरिषद निवडणुकीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने महायुती केली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाने 9 उमेदवारांची पहिली यादी 13 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर केली होती. आज अजित पवार गटाने एक जागा बिनविरोध निवडून आणली आहे. तळेगाव नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा हा पहिला विजय आहे. प्रभाग क्रमांक 9 मधून हेमलता चंद्रभान खळदे बिनविरोध निवडून आले आहेत. आमदार सुनील शेळके यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने तळेगावात दमदार पहिलं खातं उघडत शक्ती प्रदर्शन केलं आहे. तर त्यानंतर भाजपनेही आपलं पहिलं खातं हे तळेगाव दाभाडे नगर परिषदेत उघडलं आहे. भाजपने एकाच वेळी 3 जागा बिनविरोध निवडून आणल्या आहेत. भाजपचे उमेदवार दीपक भेगडे, शोभा परदेसी आणि निखिल भगत हे तीनही उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे तळेगाव दाभाडे नगर परिषदेत भाजपने आता जोरदार मुसंडी मारली आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाने 17 जागांवर तर भाजप 11 जागांवर निवडणूक लढवत आहे. त्यापैकी राष्ट्रवादीचा 1 आणि भाजपचे 3 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. नगराध्यक्षपद हे भाजपकडे गेलं आहे. विशेष म्हणजे या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. या दोनही नेत्यांनी विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या आहेत. आज अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शेवटच्या दिवसाअखेर प्रमुख राजकीय पक्षांच्या अधिकृत उमेदवारांसह पर्यायी, अपक्ष असे एकूण 138 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. त्यात अपक्ष अर्जदारांची संख्या सर्वाधिक आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टीतर्फे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. नगरसेवक पदासाठी एकूण 133 तर नगराध्यक्ष पदासाठी 5 अर्ज आले आहेत. आज रात्री 8:30 वाजेपर्यंत छाननी झालेल्या उमेदवारी अर्जांची प्रत प्राप्त न झाल्याने तळेगाव दाभाडे परिसरातील पत्रकारांमध्ये कमालीचा संताप व नाराजी पाहायला मिळाली. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.